हॅलो, नमस्कार दोस्तो, नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Ajay Patil आणि आज आमच्या घरामध्ये एक फंक्शन आहे. आमच्या या दिदीचा birthday आहे. ही आमची लहान दिदी आहे आणि ही आमची मोठी दिदी आहे. ही आता लवकर तयार होत आहे. ही आमची लहान दिदी आहे. ओके, तर आपण काही क्षणामध्ये आपण birthdayला सुरुवात करूया. तर आपण तुम्हाला मी आमचं डेकोरेशन दाखवतो birthday. तर बघू शकता तुम्ही आमचं डेकोरेशन. हा आमचा टेडी आहे. ही आमची खुर्ची, मोठ्या दिदीची खुर्ची, ही छोट्या दिदीची खुर्ची आणि आमचं डेकोरेशन. आणि या ठिकाणी आम्ही केक ठेवणार आहोत आणि तो आमची लहान दिदी आणि मोठी दिदी तो केक कट करतील. तर आमच्या या फंक्शनसाठी आलेले पाहुणे तुम्हाला दाखवतो. तर हे आहेत आमचे छोटे सरकार, म्हणजे आमचे बंटी साहेब. बंटी साहेब, हात द्या, हात दाखवा. ओके. तर हे आहेत आमचे दुसरे पाहुणे नवीन विशाल पाटील. हात दाखवा, हाय करा. आणि हे आहेत आमचे फादर, म्हणजे आमचे पप्पा. हात दाखवा. ओके. आमची दीदी तयारी करत आहे आणि लवकरच ती रेडी होणार आहे. ओके. आमची लहान दीदीची तयारी झालेली आहे. हॅपी birthday to you दीदी. हॅपी birthday दीदी. तर आमच्या आई देखील या ठिकाणी तयार झालेल्या आहेत आमच्या लहान आणि मोठ्या दीदीच्या birthday सेलिब्रेशनसाठी. हात दाखवा. ओके. तर मित्रांनो, आमची ही मोठी दीदी तयार झालेली आहे, रेडी झालेली आहे. आमची छोटी दीदी पण या ठिकाणी रेडी झालेली आहे. आणि आमचं हे डेकोरेशन तुम्ही बघू शकता. मोठी दीदी पण या ठिकाणी बसलेली आहे आणि छोटी दीदी पण या ठिकाणी बसलेली आहे. आणि आम्ही या ठिकाणी केक ठेवणार आहोत. आई साहेब, केक आणा ना. तर बघा मित्रांनो, आमचे आई साहेब आता केक त्या ठिकाणी घेऊन जाणार. तर पहिले आपण केक बघून घेऊ. आई, केक दाखवा. Okay, super yummy and tasty cake. Okay, तर आपण त्या ठिकाणी केक घेऊन जाऊ ज्या ठिकाणी आपल्याला birthday celebration करायचं आहे. ओके. ठीक आहे. तर मित्रांनो, आता आपण केक बघू. हा, हे काढा. ओके, वाव, सुपर. हा ब्लॅक फॉरेस्टचा केक आहे. खूप चांगला आणि खूप यमी, खूप टेस्टी असा हा केक लागतो. ओके, तर मित्रांनो, आपण केक या ठिकाणी ठेवलेला आहे आणि काही क्षणात या ठिकाणी आपण आपला birthday celebration करू. दोघं तिथे आपल्या कट म्हणजे केक कट करतील. ओके, दोघांनी हाय करा.
To you, happy birthday dear Yogu Yogini, happy birthday to you.
फोटो
तर मित्रांनो, आमच्या दिदींचा birthday celebration झालेला आहे. तर आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला म्हणजेच Ajay Patil starmaker या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय महाराष्ट्र, जय खानदेश.